नमस्कार मुलांनो, आजच्या गोष्टीचे नाव आहे स्वप्न. स्वप्न हे कोणी दुसऱ्या तिसऱ्याने बघून आपण स्वतः पूर्ण करू शकत नाही. आपण स्वप्न स्वतः बघावे लागते. स्वप्न काय असते थोडक्यात सांगते, लक्षात घ्या. एक कुटुंब असतं, त्या कुटुंबामध्ये धीरज नावाचा मुलगा असतो. वडील शिक्षक असतात. मुलांनी छान अभ्यास करावा, मी शिक्षक झालो आहे पण माझ्या मुलांनी मोठ्या पदावर जावं अशी या वडिलांची इच्छा असते. पण त्यातील एका मुलाचं शिक्षणामध्ये लक्ष नसतं, त्याचं नाव असतं धीरज. हा धीरज म्हणतो, हे कोणीतरी इतिहास लिहून जातं, कोणीतरी काहीतरी घटना करून जातात आणि आम्हाला ते पाठ करावे लागतात, मी नाही अभ्यास करणार. बरं, धीरज कसा तरी पहिली, दुसरी, तिसरी पास झाला, चौथी नापास झाला. वडील रागवले, चिडले, जेवायला दिलं नाही, धीरजला घरातून बाहेर काढले. धीरज गेला एका पेट्रोल पंपावर. नोकराला त्यांनी विचारले, इथं जर काम करायचं असेल तर कोणावर कोणाशी बोलावे लागेल, कोणाला भेटावे लागेल? मालकाकडे त्याला एका नोकराने घेऊन गेले. मालक म्हणला, चिमुरडा आहे, याला काय कमी पैशामध्ये कामावर ठेवता येतंय, ठीक आहे बाळा, तू येणाऱ्या गाडीमध्ये पेट्रोल भरायचं काम कर. पेट्रोल भरू लागला मुलगा धीरज. शिक्षणामध्ये अभ्यासामध्ये जरी कमी असला तरी तो खूप मोठ्या स्वप्नात रमायचा, खूप मोठे मोठे स्वप्न बघायचा, आलेल्या गाडीकडे बघायचा, त्याचं निरीक्षण करायचा. एक दिवस असा आला की तिथं पांढरी शुभ्र रंगाची गाडी आली. त्या गाडीतून एक मालक खाली उतरला, म्हणाला, ए पोरा, माझ्या टाकीचे काय कर, पेट्रोलने फुल्ल भरून मला भरून दे. त्यावेळेला मुलगा म्हणाला, ठीक आहे साहेब. तो पेट्रोलचा पंप घेतला, तो त्या गाडीच्या टाकीमध्ये भरू लागला. गाडीच्या टाकीमध्ये पेट्रोलचा पंप टाकला असताना त्या गाडीच्या स्वप्नामध्ये तो मुलगा एवढा रमून जातो की त्या गाडीची टाकी केव्हा पेट्रोलने फुल्ल होते, केव्हा पेट्रोल सांडू लागते त्याच्या लक्षातच येत नाही. मालकाकडे कोणीतरी तक्रार नेल्यानंतर मालक धावत धावत तावातावाने येतो आणि म्हणतो, अरे कार्ट्या, किती नुकसान केलंस तू माझे, तुला काही अकलीचा भाग आहे की नाही? एवढ्यावर तो मालक थांबला नाही, डोळे लाल बुंद करून त्या मुलाच्या एक सनसनीत कानाखाली वाजवली आणि तो म्हणाला, आत्ताच्या आत्ता तू माझ्या इथून निघून जा. त्यावेळेला मुलगा शुद्धीवर आला, त्याच्या लक्षात आले मला का मारले, तर हे पेट्रोल वाया गेले म्हणून. मुलाला खूप राग आला, मुलगाही खूप रागवला. का रागवला लक्षात घ्या, मारलं म्हणून नाही रागवला तो, त्याचं स्वप्न मोडलं. ज्या गाडीच्या स्वप्नात तो रमला होता त्याचे स्वप्न मोडले गेले. आणि त्याच क्षणाला तो मालकाला म्हणतो, साहेब लक्षात घ्या, आत्ता मी जातोय, तीस वर्षानंतर अशीच गाडी घेऊन मी तुमच्या पेट्रोल पंपावर पुन्हा येईल.
हा चौथी नापास असलेला धीरज चिमुरडा नाजूक हातांचा मुलगा एक मोठ्या स्वप्नाची तिथून बोलती करून निघून जातो. तीस वर्ष निघून गेल्यानंतर पुन्हा येतो, मालकाकडे येतो. मालकाला काय, हजारो येतात हजारो जातात. मुलगा गाडी पंपावर लावतो, मालकाकडे जातो. ओळखलं का साहेब? अहो तीस वर्षापूर्वी ज्या हाताने तुम्ही माझ्या कानाखाली मारली होती तोच मी. ज्या हाताने तुम्हाला मारून तुम्ही मला या नोकरीहून काढून टाकलं होतं तोच मी. साहेब लक्षात घ्या, दुसरा तिसरा मी कोणी नसून धीरूभाई अंबानी. मुलांनो लक्षात घ्या, धीरूभाई अंबानी एक गाजलेलं नाव आहे आणि त्यांनी एक मोठं स्व स्वप्न बघितलं होतं. या स्वप्नातून जर तो एवढा मोठा होऊ शकतो की पद्मभूषण पुरस्कार त्या मुलाला मिळतो. म्हणून सांगत आहे की स्वप्न बघा, खूप मोठे स्वप्न बघा, त्यातून ध्येय निश्चित करा. ध्येयासाठी जिद्द हवी. स्वप्न ध्येय जिद्द नुसतं चालत नाही, तर त्यासाठी हवं असतंय धाडस. हे जर असलं तर हे यश हे नक्कीच आपलंच असतं. धन्यवाद.